तर मस्तपैकी ड्रेसिंग वगैरे केलेले बघू शकता तुम्ही. आणि आता गणपती बाप्पा चाललेत आपल्या गावी. तर सर्वांनी मला गणपती बाप्पा पुढल्या वर्षी. नमस्कार मंडळी, मी मनीष पाटील पुन्हा स्वागत करत आहे आपल्या चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि मंडळी, साखर चौथीचा गणपती बाप्पा विसर्जन विशेष व्हिडिओ असणार आहे. तर चला, आता संध्याकाळचे 7 वाजलेले आहेत आणि आता बाप्पाला आपण निरोप देऊ. तर कोर्लईचा राजाचा निरोप असणार आहे. मागील व्हिडिओला तुम्ही बघितलंच असणार साखर चौथीचं आगमन कोर्लई राजाचं. तर आज विसर्जन सोहळा असणार आहे. तर चला स्किप न करता पूर्ण बघा. एक छोटासा प्रयत्न असणार आहे. आपल्या कोर्लई या गावातील कोर्लईचा राजा वाजत गाजत आता आपल्या गावी जाणार आहे. तर चला व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया टाकायला विसरू नका. आता 6:45 7 वाजायला आले आहेत आणि आता बाप्पा वाजत गाजत आता निघणार आहे आणि पूर्ण आपलं कोर्लई गाव फिरून बाप्पाचे विसर्जन होणार आजच्या दिवसाला. तर चला गणपती बाप्पा मोरया, पुढल्या वर्षी लवकर या. तर मंडळी, आता कोर्लईचा राजा निघालेला आहे. तर गणपती बाप्पा मोरया, पुढल्या वर्षी लवकर या. आणि कालचा मागील व्हिडिओ तुम्ही बघितला असेल साखर चौथीचा व्हिडिओ, आणि आज आहे विसर्जन सोहळा. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा.
गणपती बाप्पा पुढल्या वर्षी.
तर मंडळी आता मस्तपैकी थोडीफार झोप पुरवणे आलोय, कारण रात्री झालेलं भरपूर जागरण. तर जागरण झाल्यामुळे आता थोडी झोप पुरवणं मस्तपैकी आले. आणि प्रत्येकाला एक टी शर्ट एक टोपी आणि पूर्ण धमाल असणार दिसणार आहे तुम्हाला. धमाल डान्स पोरं करताना पण तुम्हाला दिसणार आहे. तर चला आता रात्रीचे वाजलेले आहेत 11 वाजून गेलेले आहेत. मस्तपैकी जेवलो आणि थोडा आराम केला, कारण तुम्हाला सांगितल्याप्रमाणे थोडा जागरण झालेला. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करू आपण आता. आणि तुम्हाला काही आपले महिला मंडळ असतील, छोटे मुलांपासून मोठ्यांपर्यंत एक मॅचिंग सर्वांनी, बायकांनी साड्यांची एक मॅचिंग, लहान मुलींनी टॉपची एक मॅचिंग, आणि सर्व मुलं आहेत मंडळाची त्यांनी सर्व असे टी शर्ट एक मॅचिंग आणि टोपी. तर खूप धमाल येणार आहे. चला कंटिन्यू करू. आणि बघू शकता तुम्ही, हे बघा इथे फटाके पण लावलेत. आता बघूया.
या अरे, तर मस्तपैकी ड्रेसिंग वगैरे केलेले बघू शकता तुम्ही. आणि आता गणपती बाप्पा चाललेत आपल्या गावी. तर सर्वांनी मला गणपती बाप्पा पुढल्या वर्षी. बघू शकता हलका हलका पाऊस पण पडत आहे. तर आता थोड्याच वेळात आपण बंदर किनारी पोहोचणार आहोत आणि गणपती बाप्पा विसर्जन पण करणार आहोत. तर चला तुम्ही कंटिन्यू करा. रात्रीचे आता 3 वाजून 10 मिनिटं झालेले आहेत. सगळे आता दमलेत, सगळे वाजून वाजून नाचून दमलेत सगळे.
जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मला कामाला पूर्ती. जय देव जय देव रत्नाकर चंद्रा गौरी कुमार, चंदनाची ओटी कुंकुमेश्वरा, हिरे जणी मुख शोभत वरा, गुणा चरणी वागे गागुया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मला कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर सर्व वंदना, सरसोंड वक्र शोभतो नयना, दास माता वर्तावे सगना, संकष्टी पावावे निर्वावे लक्षावे सर्व वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मला कामना पूर्ती. जय देव जय देव लोकाती विक्राळ
डोळ्यान पाय. तर फायनली मंडळी आता आरती पण झालेली आहे गणपती बाप्पाची. तर रात्रीचे आता वाजलेले 3:30 वाजलेले आहे. तर चला आता बाप्पा विसर्जन करणार आहोत, कारण टाइम पण खूप झालेला आहे. चला ganpati bappa morya, पुढच्या वर्षी लवकर या.
देवा पूजा कराय करून स्वभावा. राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे. मंगलमूर्ती
मोरया.
मोरया रे बाप्पा मोरया रे, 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 मोरया रे बाप्पा मोरया रे,
ganpati bappa morya.
Morya.
आणि मंडळी बघा, होडी बारकी पडली. गणपती बाप्पा 6 ते 7 फूट गणपती बाप्पा आहे, त्यामुळे जे घटक असतात थर्माकोलपासून बनवलं आहे त्याच्यावर गणपती बाप्पाला बसवलेलं आहे आणि ते घेऊन होडीने आता विसर्जनाला जाणार. तर चला ganpati bappa morya. तर फायनली सकाळचे वाजलेले आहेत 4 आणि आपले गणपती बाप्पा कोर्लईचा राजा विसर्जन झालेलं आहे. तर फायनली व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर चला अशाच नवनवीन व्हिडिओसोबत भेटू पुढल्या ब्लॉगमध्ये. ganpati bappa morya, Mangalmurti Morya.